हा, काय चिकन टिक्काची आता तयारी चालू आहे.
मेरे पास चिकन हंडी है.
बघूया आता किती टेस्टिंग होत आहे ते.
अशा प्रकारे हे कौल फ्रायसाठी चिकन रेडी करत आहेत आणि त्यावर सेम.
आपले कुक.
अंकित गेला कुठं? ए रोहन, तुमच्या इथे चिमटा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Krush Barje तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, शिमग्यासाठी मुंबईवरून गावाला पोरं आली होती. आपण हे लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आणि नसेल पाहिलं तर जाऊन नक्की पहा. तर जो काही शिमग्यामध्ये पैसा गोळा झाला त्याच्यातून मंडळाने पोरांना एन्जॉय करण्यासाठी काही पैसे दिले. तर त्या पैशातून पोरांनी पार्टी ठरवली आहे. तर आज पार्टी आहे. तर पार्टीमध्ये काय मेनू असेल आणि पार्टी कशा प्रकारे एन्जॉय करणार हे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर त्या पार्टीचा आपणही आनंद घेऊया. तर चला तर पाहूया पोरं कशी पार्टी एन्जॉय करतायत ते. 10 किलो चिकन आणलं आहे कौल फ्राय बनवण्यासाठी आणि अर्ध चिकन आहे त्याची ग्रेव्ही बनवणार पावांबरोबर खायला, म्हणजे चिकन पाव म्हणून.
हाँ प्रिंस बोल, क्या हुआ?
सगळी पोरं आपल्याला जसं काम जमेल त्याप्रमाणे कामं करतायत.
अरे का हाँ, मैं गाँव चला गया. क्यों, मेरे इधर आया था क्या तू?
काही लोक कांदे टोमॅटो कापतायत, तर काही विटं घेऊन चाललेत, तर काही कौलं घेऊन चाललेत. विटं घेऊन आल्यानंतर आपले मुंबईवरून पाहुणे आलेले पॅडी
फिल्यास चालू कर फिल्यास. काय दिसतोय एवढा फिल्यास बघू.
आणि सूरज एकावर एक विटं लावून चुले बनवतायत. बाकीची मुलंही त्यांना मदत करतायत.
ए परत ए कवर आणायचं ऍक्टिंग कर. फाटे फाटे ना ऍक्टिंग कर.
अरे मॅच बघ केली.
युट्यूबला येशील हा, नाचू नको. हे फाटेल फाटेल.
येऊ दे ना, चांगलं तर आहे ना, युट्यूबला आहे ना.
चुले बनवून झाल्यानंतर त्याच्यावर कौलं व्यवस्थित लावून बघतायत, व्यवस्थित बसतायत की नाही, नाहीतर त्याच्यावर चिकन फ्राय करायला घेतल्यावर पडले तर मोठी मुश्किल होईल. चिकन पण फुकट जाईल, सगळी मेहनत फुकट जाईल. पंकज दादा टोपाला कलई करतोय करपायला नको म्हणून.
हा काय
रेसिपी बनवतोय.
मेरे पास चिकन हंडी है.
चिकन टिक्काची आता तयारी चालू आहे. बघूया आता किती टेस्टिंग होत आहे ते.
अद्रक लसणची पेस्ट टाकले.
आपले कुक आहेत हे लक्ष्मण भुवड. हिची चिरापले.
सांगा आता हा मसाला टाकतो.
एक आता मसाला टाकतायत. हे आधी काय टाकलं होतं? त्याला काय बोलतात?
आला लसूण पेस्ट.
एव्हरेस्ट जिंजर गार्लिक पेस्ट.
हां, गार्लिक मस्त.
ए दोघांना पाहिजे ना? हा एक पुरा टाकू.
आता हा इथे
का
वल्ला चिकन आहे, तर इकडे सुक्का चिकन आहे. दोन चिकन आहेत.
आचारी, आचारी पण घ्या, आचारी पण घ्या.
हा चिकन आहे, हा तवा कौल फ्रायसाठी
हे इकडे आचार्य आहेत, ते इकडे बिचारे आहेत कौल फ्रायसाठी.
बोनलेस.
बोनलेस.
हे ड्राय चिकन आहे और एक ग्रेव्ही वाला आहे.
कुक कुक हे
कोक लक्ष्मण भोड.
खाली मांस घेतलेला आहे.
आपलं काठमांडूचे आहेत का?
ए गोठ्या कुठे गेला? ए पोरांनो,
आणि हे आपले ब्लॉगर प्रशांत बर्जे
हे नुसते मांसाचे गोळे घेतलेत.
उर्फ कृष.
ए दही टाकतोय ना, फ्रायला
ताट पकडला ना मोठी.
टाकला का पुर लागला अंगावर उडवू नको.
इथं दही टाकणार आणि सगळे मसाला वगैरे
बस ना, त्याला पण पाहिजे ना.
टाकून झालेलं आहे.
अरे याला पण लागेल रे.
हा ठेव रे, बाकी ठेव.
हा, थोडं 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 टाक.
आणि हे इकडे आपले सब कुक आहेत नितेश बोर्ड, तेही थोडा वेळ काहीतरी आपला हातभार लावणार आहेत.
ए सूरज,
आणि हे सगळं हे पेस्ट मिक्स सगळं हे सगळं टाकून झालेलं आहे. आणि आता फक्त कालवा कालव कालवा कालव
गोट्या आहे कुठे? मसाला दे.
थोडंच आणलं मी पण, मग जास्त लागलं की नाही.
आगे बिगे जळवताना.
कुठचं कुठं आणले? कोण काय नाही,
तू वत
काय माहिती नाही मला, काय माहिती. ए गोटिया, अरे हा दे आणलास तो.
बाबू.
ए मसाला टाकी दे.
हे काय मीठ आहे, ती मिरची पावडर आहे. हां, मिरची पावडर आणि हे मीठ पावडर आहे,
चवीपुरतं मीठ.
चवीपुरतं मीठ. आणि हे मीठ हे ते ह्या पद्धतीने टाकलं जाणार आहे. अशा प्रकारे हे कौल फ्रायसाठी चिकन रेडी करत आहेत आणि त्यावर सेम क्या बोलते उसको, सेम प्रक्रिया चाललेली आहे त्यावर.
हा दही टाकलाय आणि त्याच्यामध्ये ही कसली पेस्ट आहे?
अद्रक.
अद्रकवाली आणि गार्लिक, आपली लसूणवाली अद्रक लसूण पेस्ट आहे ती.
आणि एव्हरेस्ट गरम मसाला.
झाला मिक्स बाकी आहे.
अरे बाबा, तिथं मसाला किती टाकायचा ते सांग.
मसाल्याची क्वांटिटी कितना?
इकडे काही ग्रामस्थ असे आहेत की
हे आपले दुसरे ब्लॉगर आलेले आहेत आयफोन घेऊन.
संजय मस्करे. काही सर्व व्हेजिटेरियन आहे, ॲक्च्युली नॉनव्हेज खात नाही, पण सध्या नॉनव्हेज करायला
लाल पण लागेल त्याला.
लाल पण मसाला जैन आणलं ना.
रोहन जोशी ताशा वादक.
जैन आणलं ना.
मोठ्या प्लेट मध्ये घेतो, सर्व मिक्स लागेल. मोठं प्लेट लागलं साफ केली की ना पण.
इथे एक कौलाची फ्राय झालेली आहे.
हॅलो.
एक कौलाची फ्राय तयार झालेली आहे. हा, त्यावर हे टाका ना तेल वगैरे, मग नाही जाणार, फक्त तडकतायत ते. घी टाका त्यावर. अरे घी डालो. हा?
अजून इकडे. बरोबर. हे लगू ना.
आता तोप चढलेला आहे चुलीवर अशा प्रकारे.
काय झाला?
अरे क्लिप.
अरे कसा करायचा माहितीये का?
हे यांनी काळीच भाजलेलं आहे, हातावर चोळतात.
मधून साईडला बरे.
ए बाजू.
तेल इथं ठेव, इथं ठेव.
तेल आणलेलं आहे कौल फ्रायसाठी.
तुम्ही मध्ये नका येऊ.
अजून काय का? तिकडे कौलं वाट बघतायत चिकनची.
पेस्ट करतोय.
तेल पण तिकडे रेडी आहे.
मिरची मसाला पाहिजे.
हा, यावर काय टाकला होता?
चिकन मसाल्याची क्वांटिटी थोडी कमी झाली होती, तर थोडा अजून वरून टाकला.
अच्छा, म्हणजे आता प्रॉपर बनलेला आहे, तर फक्त तव्यावर टाकायची खोटी. तव्यावर नाही, आपला हे आहे ना कौल.
कौल फ्राय.
हा, कौलावर टाकायची खोटी. थोडा ताट मोठा हवा होता, ताट मोठा हवा होता. बघूया काय चाललंय.
त्याच्यामध्ये घेतलेले.
काय चाललंय?
हळद आण.
फोडणी देत आहेत.
हळद आणि मसाला मामान सांगत.
टोमॅटो कांद्याची फोडणी देत आहेत चिकनसाठी.
अरे तो फोक्या गेलाय, तो मरल कधी. हा, आणि हळद थोडी आण.
पुढे काय अजून एक.
हे आहे स्पेशल ग्रेव्ही.
यामध्ये चिकन ग्रेव्ही टोपामध्ये गेलेली आहे बनायला. आणि हे आपले कुक आहेत नितेश बोर्ड. इथे पण कौल फ्राय चालू झालेली आहे. इथे इकडे अमर बोर्ड
हा, ते चिमटा कोणाकडे असेल तर घेऊन ये ना.
आणि ब्लॉगर कृशांत बर्जे उर्फ कृष. हा, आणि इथे पॅडी बाय फुल सहकार्य आहे ना.
फुल झोप लागतंय.
हा, यांना फ्लॅशमध्ये जास्त मजा येते. फ्लॅश चालू करून आपण शूट करतोय.
तेल टाकलं तर खाली चिकटणार नाही. मोबाईल.
हे कौलमध्ये फुल तेल फ्राय
लवकर लवकर जरा कडपल नाही तर म्हणून बोलतोय.
आणि गोट्या पण ह्याच्यावर फ्राय करायच्या आहेत.
चिमटा पाहिजे ना, पलटी मारायची आपण.
अच्छा, मोठ्यान बोल.
हातान मारायची.
पलटी इस्तेमाल पलटी टाकून तसे
तुला चिमटा आहे का तुमच्याकडे?
नाही ना, चिमटा असले मी आणलं असतं लगेच जाऊन.
अंकित गेला कुठं?
हे सगळे गेले, पलटी मारलं.
ए रोहन, तुमच्या इथे चिमटा आहे? मग कुठला आहे?
धुकट पण झालेला आहे भरपूर धुकट.
ते प्रशांतकडे आहे का बघा ना.
माय.
कौल फ्राय एकदम मस्त चविष्ट झालाय, एक नंबर. अरे पोरांनो, अरे कौल फ्राय कसा झालाय?
हा.
एक नंबर.
अरे कौल फ्राय काय बोलशील बाबू.
हा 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 हा
अरे तो आम्ही आहे ना, माझी वय आहे 39, म्हणजे 39.
हा, माझी 42.
आम्ही पहिला आहे ना चिटकूर भाजून खायचो आणि तेव्हा आहे ना त्या चिटकूरची चव लागायची.
हा, अच्छा अच्छा अच्छा, हा हा.
आम्ही कोण मीठ काढील, कोण मसाला काढील, असे आम्ही भाजून खायचो.
मसाला काढील आणि कैरी same taste, same taste.
Same taste. हा, तशी. आणि कवडा खायचो, कवडा.
कवडा ओके टू बाय एकदम.
ओके, एकदम भारी.
हे माझ्या पोराला दे.
अरे माझा ग्लास कुठे नेला?
किती पोरं या बाजूला बसले आहेत जेवायला.
अरे हा सोडवेस आहे. अनु हे ठेव मामाकडे हात. पुराकडे बघणार नाही, मामाकडे. तिकडनं काय बोल ना, तुम्ही माझ्याकडे बघितलात ना. बघा, हे फक्त आमच्या दोघांचा डान्स. नाचा नाचा, आमच्या दोघांचा.
हा,
हे असं ना ते.
मामा बरोबर नाच, मामा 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 बरोबर नाच. ए मामा.
न पिणाऱ्यांसाठी हे रिवो आणलेत.
एकच आहे, वाटून झाले, एकच राहिलंय.
मित्रांनो, आपली पार्टी एकदम मस्त झाली. कौल फ्राय एकदम मस्त बनवला होता, एकदम चविष्ट होता आणि पोराने पण फुल एन्जॉय केलं. आता सगळे लोक आपापल्या घरी चाललेत. तुम्हाला पार्टी कशी वाटली ही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.